माहेरून पंचवीस लाख रुपये घेऊ नये म्हणत पत्नीला मारहाण केल्याप्रकरणी पतीसह सहा जणांवर कौटुंबिक हिंसाचाराचा गुन्हा दाखल झाला आहे याबाबत प्रतिभा हर्ष रमैया वय बत्तीस रणा निर्मिती गणेश विजापूर रोड यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पती हर्ष सासरा प्रकाश सासू दीप्ती नणन धारिणी मावस सासू काजल नातेवाईक सुजाता रणा राजवाडी गार्डन घाटकोपर ईस्ट विद्याविहार मुंबई यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे मध्ये विवाह झाला होता तेव्हापासून आरोपी संगरमत करून माहेरून पंचवीस लाख रुपये घेऊन ये म्हणत प्रतिभा यांना शारीरिक व मानसिक त्रास देत होते शिवाय पतीने आणि सासऱ्याने जीवे ठार मारण्याची धमकी दिली अशी फिर्याद दिली आहे तपास जाधव करत आहेत